पूर्व नाशिक विधानसभा मतदारसंघात आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या मार्गदर्शनाखाली नमो चषक अंतर्गत विविध क्रीडा स्पर्धा सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर नाशिक रोडच्या शिखरेवाडी मैदानावर जिल्हास्तरीय फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धा संयोजक अमित घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली समन्वयक निकम पाटील, भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते मंगेश मोरे यांनी या स्पर्धेचं यशस्वी नियोजन केलं. स्पर्धेत 18 संघ सहभागी झाले होते. मैदानी खेळ असलेल्या फुटबॉलमध्ये खेळाडूंचा खऱ्या अर्थानं कस लागतो. पेच, डावपेच, शह कटशहा याचबरोबर खेळाडूंना कौशल्य दाखविण्याची नामी संधी या निमित्तानं मिळावी. नितीन चव्हाणके यांनी स्पर्धेविषयी मनोगत व्यक्त केलंय.
नमो चषकचा आज इथे शिखरेवाडी ग्राउंडवर समारोप होत आहे. फुटबॉलच्या ज्या मॅचेस झालेल्या आहेत, पूर्व विधानसभेचे आमदार राहुल भाऊ ढिकले यांच्या माध्यमातून, मार्गदर्शनाने आणि मंगेश भाऊ मोरे यांच्या प्रयत्नातून इथे आज जो कार्यक्रम झालेला आहे, अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम आणि तरुण खेळाडूंना विविध वेगवेगळ्या खेळातून, जसं फुटबॉल आहे, क्रिकेट, ह्या माध्यमातून हा नवीन एक आपण काय म्हणतो त्याला, नवीन चेतना देणारा हा समारोह आहे आणि तरुणांनी याचा भरपूरपणे आनंद घेतलेला आहे. त्याचबरोबर मी राहुल भाऊ ढिकले आणि मंगेश भाऊ मोरे यांचे इथे आभार मानतो.
रोमहर्षक वातावरणात या स्पर्धा चुरशीच्या झाल्या. अंतिम सामना नुसा संघ आणि DCC यांच्यात होऊन अटीतटीच्या या लढतीत नुसा संघानं बाजी मारली. अनबिटेबल संघाला तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी माजी नगरसेवक अंबादास पगारे, शांताराम घंटे, योगेश कपिले, ज्योती चव्हाणके, राम डोबे, अविनाश यादव, रोहित भालेराव उपस्थित होते. आयोजक मंगेश मोरे यांच्या हस्ते पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर मंगेश मोरे यांनी विजेत्यांचं अभिनंदन केलं.
कालपासनं बघतो भाऊ, इतका कडक ऊन, 1-1 वाजेला त्या मुलांची एनर्जी, 1% सुद्धा एनर्जी कमी नव्हती पूर्ण मॅच संपेपर्यंत. जो स्टार्ट त्या मुलांचा राहायचा तो स्टार्ट मॅच संपेपर्यंत राहायचा. आम्हाला इथं बसून घाम यायचा, पण त्यांना तिथं खेळून सुद्धा थकवा आलेला नाही. अतिशय उत्कृष्ट खेळाडू बघायला भेटले. तुमच्या माध्यमातून तुमचा खेळ बघून अतिशय आनंद झाला. आम्ही पण कॉलेज जीवनामध्ये खेळाडू राहिलेलो आहे, म्हणून एका खेळाडूला त्याच्या प्रॅक्टिस नंतर जेव्हा विजय मिळतो, त्या विजयाला काय महत्व आहे हे आम्ही समजू शकतो. मी एक विनंती कराल सर्व दोन्ही टीमना, कुठलाही विद्यार्थी हा त्याच्या गुरुशिवाय घडत नाही.
तर या दोन्ही टीमच्या कोचसाठी माझी विनंती आहे, आपले सनी भाऊ राय आणि तुषार भाऊ गवळी यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवायच्या आहे.
प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विजेत्या उपविजेत्या संघांना मेडल्स आणि चषक देऊन सन्मानित करण्यात आले. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी किरण पगारे, गणेश भगरे, बापू सापुटे, श्री कादरी, संग्राम फडके, इम्तियाज शेख, सतीश निकम, सुनील काळे, ES Bachhav आणि भाजपचे कार्यकर्ते, क्रीडाप्रेमी उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.